टावर आहे समोर लाईटचा. जर उद्या देखील आज देखील जर तिथला जर डायरेक्ट हिट झाला तर 9 आहे, 9 धावा आहेत, हे देखील लक्षात घ्या. आणि जर कोणी त्याला डायरेक्ट हिट केला तर जागृती स्पोर्ट्सचे राहुलभाई पाटील यांच्याकडनं 1000 रुपयाचे कॅश प्राईज. दोन्ही टीमला मनपूर्वक सहर्ष दोन्ही टीमचं स्वागत करू. जाऊयात लगेचच मॅच मध्ये. इथे उत्तरार्धामध्ये टार्गेट 46, 11.50 ही सरासरी आहे.
स्ट्राईकला रिषभ गायकवाड.
रिषभ गायकवाड स्ट्राईक आहे ना तुम्ही पाहता. पहिलाच बॉल
हे 12 12 12 बोलो तिसगावचा. ठेव.
तिसगाव टीमचा 12वा प्रतिनिधी या
बॉलर केतन.
केतन आला बॉलिंग ट्रॅक वरती तुम्ही पाहता.
सागर आणि तो ऋषभ सागर.
व्हाईट बॉल ऑफस्टंपला बॉल ठेवला तर दिशा खराब आहे. व्हाईट बॉलचा इशारा, अतिरिक्त धाव. एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती पुढे जात असताना वरती बॉल लागला बॅटच्या रिषभच्या, तर तिकडे मात्र फिल्डर जोपर्यंत पोहोचेल तोपर्यंत थ्रो बघू शकाल थोडा खराब आला. 2 धावा पूर्ण, 2 धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती पुढे जात असताना तुम्ही स्कोरबोर्ड वरती पाहता 3 या आकड्यावरती ग्रामीण टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून ही स्पर्धा तुम्ही घर बसल्या जे मायबाप प्रेक्षक टीव्ही वरती स्मार्टफोन वरती पाहतात त्यांचा देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत करू. नयन पाटील आमच्या सोबत आज स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये,
अरविंद म्हात्रे आणि मनोज पवार.
अरविंद म्हात्रे, मनोज पवार असे दोन नामांकित पंच तुम्ही पाहताय. हा बॉल खूप चांगला आहे, पडल्यानंतर बॉल विकेट किपरच्या हातामध्ये, डॉट बॉल आला. केतनला तुम्ही पाहताय पहिल्या षटकामध्ये. ही मॅच सुरई आणि त्यांना फाईट करतीये तिसगाव या दोन टीम मध्ये, जिथे बॅटिंग करत असताना उभारल्या 45-46 टार्गेट आहे. शेवटच्या त्याला चौथ्या षटकामध्ये निशांत चांगली बॅटिंग केली, त्याच्या बॅटमधनं एक चौकार 2 षटकार आले, टोटल लागली 45, 46 लक्ष आहे. हा बॉल खूप चांगला, हा बॉल खूप चांगला आहे, वेगानं फेकलाय केतननं, डॉट बॉल. धावा धावफलकावरती तुम्ही पाहता तिन्ही आकड्यावरती
दोन बॉल आहेत ना?
पुढचा बॉल आडवा बॅटनं खेळण्याचा प्रयत्न,
लेग बाईचा डायरेक्ट झिरो.
या बॉलवरती मिळते एक धाव. लेग बायच्या स्वरूपात एक धाव. एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती 4 रन.
4. अरे सुरेश सगळं तगडंच रे गडी बरंच.
हा जया बोल. हा ये ना इकडं.
हा बॉल देखील खूप चांगला. अशा रीतीनं तुम्ही पाहताय षटक संपलं जातं. पहिल्या षटकात समाप्ती होतं, जिथे लक्ष 46 होतं. धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय 4 आणि आता समीकरण तुमच्या समोर आहे. बॉल शिल्लक असतील 18, 18 बॉल मध्ये 42 धावेची गरज. कुठला बाई?
साला 6 विकेट घेतल्या, काहीच नाही.
निशांत आला बॉलिंग ट्रॅक वरती. समोर तुम्ही व्हाईट बॉल.
पिचच्या बाहेर नो.
पट्टीच्या इकडे दिल्या लोन देतो व्हाईट जण. पट्टीच्या इकडे या साईडला पिच्चे बाहेर पडला व्हाईट जण लोन. चारच होते.
निशांत आला बॉलिंग ट्रॅक वरती. तुम्ही रिषभ ला पाहता स्ट्राईक इनला.
माझे बेस्ट फ्रेंड जयेश
खूप चांगला बॉल पडल्यानंतर बॉल विकेट किपरच्या हातामध्ये.
कुठे पोरा बोलो इकडं आया, बोलो बोलो ना.
अंजूर.
बासातला कडा विकेट किपर केतनच्या हातामध्ये जाऊन बसलाय बॉल. पहिला धक्का रिषभ गायकवाडच्या स्वरूपात टीम तिसगाव संघाला.
काहीच नाही झालं ना अजून.
आता नाही केला.
थांब होऊन दे ना.
दोन बॉल झाले आणि तिसरा बॉल
व्हाईट बॉलचा इशारा, अतिरिक्त धाव.
सौरभला पार्सल आणो. बोलता बोलता जेवण, बोलता बोलता जेवण
ना सौरवला नेम.
पार्सल
सौरभ.
एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती 6.
नेम बोलल जे.
गाणं बोलतो मी.
पटका बॅटच्या रडारमध्ये उडवलाय बॉल, चाललाय बाउंड्री लाईनच्या दिशेनं.
एकच का?
एकच धाव. एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती तुम्ही 7 पाहताय. लाईन खराब, व्हाईट बॉलचा इशारा. एक्स्ट्रा स्वरूपाची धाव एका धावेच्या बरोबरीनं. धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय 8 या आकड्यावरती.
8 रन.
व्हाईट बॉल एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय 9 या आकड्यावरती.
जरा जोर आंबो मॅच रंगो जरा. तो चॅटिंग कर. कोण
लेग बायच्या स्वरूपात एक धाव एका धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती तुम्ही पाहता. स्कोर बोर्डवरती रनसंख्या दुहेरी अंकामध्ये डबल विजिटमध्ये 10 धावा धावफलकावरती. षटक दुसरं प्रगती पथावरती. निशानला तुम्ही पाहता समोर फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती नवीन आलेला हितेश जन एक न खेळला सुरुवात केली आहे. निशांचा पुढचा बॉल, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल शरीराला स्पर्श झाला.
बाईक मी डायरेक्ट झिरो घेतो आता. आता ना कट लागली वाटतं.
धावा धावफलकावरती तुम्ही पाहता 11 या आकड्यावरती.
लास्ट बोला.
शेवटचा बॉल या षटकातील.
चालला त्यांनी साथ दिली आणि
बॅटच्या रडारमध्ये उंच गेला आणि बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, स्क्वेअर लेग सीमा पार. शेवटच्या बॉलवरती सागरच्या बॅटमध्ये षटकार आलाय आणि अशा रीतीनं षटक संपलं. दुसरा 12 बॉलचा खेळ इथे समाप्त झाला, जिथे बनवल्या धावा धावफलकावरती तुम्ही पाहताय त्या 17 या आकड्यावरती. आणि आता 12 बॉल, विजयासाठी 29 धावेची गरज.
संदीप आला बॉलिंग ट्रॅक वरती. 12 बॉल 29 गरज आहे. षटकातील पहिलाच बॉल, गती कमी केली. बॉल तुम्ही पाहता पडल्यानंतर विकेट किपरच्या हातामध्ये. Dot ball. 12 ball 29 गरज. पहिला बॉल डॉट आला. आता समीकरण तुमच्या समोर आहे. चेसिंग कंपल्सरी लक्षात असू द्या,
स्पर्धेचा नियम आहे.
हा स्पर्धेचा नियम आहे. 11 बॉल 29 गरज आहे. 11 ball 29 runs please without.
29 धावा, 29 धावा, 11 चेंडू.
पुढचा बॉल, फटका चांगला. तिथे मात्र इथे पाहता फिल्डर उपस्थित आहे. लॉंग ऑफला टीपला असेल. संपलाय मैदानावरती हितेश साकेल. विकेट मिळते संदीपला. आणखीन एक धक्का टीम तिसगाव संघाला. 10 बॉल 29 धावेची गरज. तन्मय आला बॅटिंगसाठी चौथ्या क्रमांकावरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर होता. बॉल विकेट किपर च्या हातामध्ये. लेग बाय च्या स्वरूपात एक धाव. धावा धावफलकावरती तुम्ही पाहता स्कोर बोर्ड वरती रनसंख्या 18 या आकड्यावरती.
कुठे आहे ना सर? ए ना इकडे
अजून किती पाहिजे?
9 बॉल 28 ची गरज आहे. बॉल चालला स्क्वेअर लेगला, फिल्डर कनिशला तुम्ही पाहता. थ्रो थोडा खराब होता, तोपर्यंत 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती तुम्ही पाहता स्कोर बोर्ड वरती रनसंख्या 20 या आकड्यावरती.
ड्रेसिंग कंपल्सरी.
एकीच्या मागच ते सगळे एकीच्या मागच सकाळपासून.
फटका चांगला, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर आलाय सागरच्या बॅट मध्ये षटकार.
26 झाले,
26 धावा धावफलकावरती, 20 अजूनही गरज आहे.
20 पाहिजे.
झेलची शक्यता, स्वतः गोलंदाज कॉटन बॉल टिपलाय, झेल संपला इथे मात्र सागरचा खेळ. आणि आता समोर समीकरण असणारे बॉल शिल्लक असतील आता मात्र 6 6 बॉल 20 धावेची गरज.
चाली ना कोण आहे भाई आहे तो. नाव जय
राहुलभाई पाटील यांना विनंती करतो या, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
जागृती स्पॉट हो ना.
हे कोण आहे बॉलर?
6 बॉल 20 ची गरज आहे. प्रदीप आला बॉलिंग ट्रॅक वरती. जागृती स्पोर्टचे ऑनर राहुलभाई पाटील यांना विनंती करतो या आपलं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत.
आश्रम चालेल त्याला.
बामन बामन ना ब्राह्मण.
काय ना त्या याने आश्रम
जीवित म्हात्रेने दुसऱ्या मॅचला 56 मारले बाई.
विशाल भोईर.
संदीपने लेवले वाट पेली चौऱ्या हो. हॅलो बोल ना.
व्हाईट बॉल. धावा धावफलकावरती इकडं पुढे जात असताना स्कोर बोर्ड वरती 27. 6 बॉल
तन्मय आणि एक सौरभ.
काय नाही, मी मॅचला हो इथं आपल्या गावात. उद्या शनिवार मॅच आहे माझ्या.
नाही नाही, तन्मय. हे तन्मय स्ट्राईकला.
हो उद्या फायनल. बाबाला फोन कर बाबाला. उद्या हे किती पाहिजे ना?
6 बॉल 19 धावेची गरज आहे. स्ट्राईक तुम्ही फलंदाज पाहताय, तन्मयला तुम्ही पाहता.
संदीपने आणले ना, वापसी केलं ना, जिंकलं जे. अरे
नो बॉल इथे मात्र घोषित केलाय.
संदीप, संदीप तुम्हाला तर बोलले रे, कपडा घालून का, कपडा घालून का
6 बॉल 17 धावेची अजूनही गरज आहे या मॅच मध्ये विजयासाठी तिसगाव टीमला. या षटकातील पुढचा बॉल,
नो बोले, नो बोले.
झेलची शक्यता, स्वतः गोलंदाज.
हात लांब आहे त्रास. हा मग विषय तोंड चांगला आहे त्याचा.
या 2 धावेच्या बरोबरीनं धावा धावफलकावरती तुम्ही पाहता स्कोरबोर्ड वरती रनसंख्या 31 या आकड्यावरती.
31.
6 बॉल 20 ची गरज होती. आता समीकरण तुम्ही पाहता 5 बॉल 15 धावा अजूनही पाहिजेत विजयासाठी तिसगाव टीमला.
षटकातील पुढचा बॉल कट केला. शेवटच्या मोमेंटला बॉल मागे चालला वेगानं. फिल्डर तिकडे तुम्ही पाहताय, थर्डमॅनला पोचतील, उचलतील.
त्यांनी जरा क्या असा फक्त
तोपर्यंत या दोन धावा दोन धावेच्या बरोबरीनं
परत नो बॉल. चेक कर. अंपायर डिसिजन असेल तो.
फायनल
बघा पंचाचा डिसिजन अंतिम मानला जाईल, लक्षात असू द्या.
योग्य आले बघायला.
नो बॉल आहे, नो बॉल.
कशा पाच नाही या दोन धावल्या, दोन के तीन धावल्या, आठ आल्या एक बॉलान, 12 आल्या पाच बॉलान.
किती 12 पाहिजे?
किती पाहिजे आता?
5 बॉल 12 धावेची अजूनही गरज आहे. खराब गोलंदाजी तुम्ही पाहता. प्रदीप बॉलिंग ट्रॅक वरती त्याला तुम्ही पाहता. हा बॉल खूप चांगला पडल्यानंतर बॉल विकेट किपरच्या हातामध्ये डॉट बॉल आलाय. 4 बॉल 12ची अजूनही गरज आहे. एका बॉलमध्ये 8 धावा खर्च केल्यात प्रदीपनं. त्याच्यानंतर त्याचा कमबॅक तुम्ही पाहता. पहिला बॉल इथे मात्र डॉट घेतलाय, जिथे 5 मध्ये 12 करायच्या होत्या.
4-12 घे.
4 बॉल 12ची गरज आहे.
ये लगाया चक्का.
उडवला बॉल, चाललाय डीप स्क्वेअर लाईक बाउंड्री लाईनच्या बाहेर, सीमा रेषेच्या बाहेर आलाय षटकार.
3 बॉल 6ची गरज आहे. उडवला इथे तुम्ही पाहताय. एक धाव केली आहे पूर्ण, दुसरी देखील झाली आहे. तिसरीचा प्रयत्न चालू आहे. तिसरी धाव पूर्ण झाली आहे. आणि आता समीकरण 2 बॉल 3 धावेची गरज आहे. 2 बॉल 3 ची गरज. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम. 2 बॉल 3 धावेची गरज आहे. लेफ्ट हँडर फलंदाज तुम्ही पाहता. बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि हा सामना जिंकलाय तिसगाव संघानं. खूप खूप अभिनंदन. Hard luck, hard luck team Surai संघ स्पर्धेमध्ये भाग घेतला, तुमचं अभिनंदन. तिसगाव टीमचा कॅप्टन टॉस साठी या. तिसगाव
यांच्या हाती आहे का शर्ट?
या तिसगाव टीम आणि बुर्दील टीमचा कॅप्टन टॉस साठी या.
या मॅचचा मॅन ऑफ the match गोलंदाजी करत असताना 8 धावा 3 विकेट घेणारा
1, 2, 3, 4, 5.
रिषभ ठरलाय. या मॅचचा मॅन ऑफ the match या रिषभला देऊयात man of the match Rishabh. Tisgaon टीमचा कॅप्टन, तिसगाव टीम कॅप्टन या टॉस साठी.
द्या जरा.